नमस्कार, मी प्राध्यापक विश्वनाथ पाटील, सायकोलॉजिस्ट म्हणून मी गडहिंग्लजमध्ये गेली 12 वर्ष काम करतोय. Super Science Academyच्या सुरुवातीपासून मी इथं सायकोलॉजिस्ट म्हणून काम करतोय. इथल्या विद्यार्थ्यांना मानसशास्त्रीय मार्गदर्शन करण्याचं काम माझ्या माध्यमातून इथं केलं जातं. आदरणीय SP Patil सरांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी आम्ही 12वी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी एकूण 6 सत्राचा प्रोग्राम रन करण्याचं ठरवलेलं आहे, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना परिणामकारक अभ्यास कौशल्य, ताण व्यवस्थापन कसं करावं, गोल सेटिंग कसं करावं, अभ्यासाचं टाइम टेबल मॅनेजमेंट कशी करावी आणि भावनिक समायोजन साधून उत्तम शैक्षणिक प्रगती कशी करावी या संदर्भात मार्गदर्शन करणार आहोत. या एकूण 6 सत्रांमध्ये त्यांना वैयक्तिक आणि सामूहिक मार्गदर्शन केलं जाईल, ज्याची सुरुवात आम्ही पहिल्या सत्राने केली, ज्याच्यामध्ये परिणामकारक अभ्यास कौशल्य कोणते आहेत हे मानसशास्त्रीय चाचण्याच्या साहाय्याने जाणून घेतलं आणि मग त्यांना परिणामकारक अभ्यास कौशल्य कोणती आहेत ती सांगितलं, ती स्वतःमध्ये रुजवायत कशी आणि कमीत कमी वेळ अभ्यास करून तो जास्तीत जास्त स्मरणात कसा ठेवावा, विस्मरण कमी कसं करावं, याच्यासाठी उजळणीचं शेड्यूल कसं असावं या संदर्भात त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. याचा फायदा निश्चितच त्या विद्यार्थ्यांना होईल आणि त्यांचा जो अभ्यासाचा ताण आहे तो कमी व्हायला त्यांना निश्चित मदत होईल. 6 सत्र जे आम्ही या ठिकाणी शेड्यूल केलेले आहेत, त्या 6 सत्रांमध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या मानसशास्त्रीय चाचण्यांच्या साहाय्याने त्यांच्या क्षमतांची जाणीव करून देऊन त्या क्षमतांचा परिपूर्ण वापर कसा करावा आणि स्वतःच्या शैक्षणिक, सामाजिक, नैतिक, बौद्धिक क्षमतांमध्ये वाढ करून सर्वांगीण विकास कसा साधावा या संदर्भात आम्ही त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. पहिल्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांनी परिणामकारक अभ्यास सवयी जाणून घेतल्या आणि मग त्यांच्या हे लक्षात आलं की त्यांनी आत्तापर्यंत कशा पद्धतीने अभ्यास केलेला आहे आणि जर आपल्याला परीक्षेमध्ये आपल्या अभ्यासाला जर गुणांमध्ये कन्व्हर्ट करायचं असेल तर काय केलं पाहिजे याची आम्ही त्यांना जाणीव करून दिलेली आहे. विद्यार्थ्यांनी यावेळी सत्र समाप्तीनंतर खूप चांगला अनुभव होता आणि याचा आम्हाला निश्चितपणे फायदा होईल असं सांगितलेलं आहे.
Super Science Academy, practice makes man perfect.